नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्याने आपला लाईफ टाईम हाय ह्या ठिकाणी ब्रेक केलेला आहे आणि जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग किंवा पोझिशनल ट्रेडिंग करत असाल तर नक्कीच ह्या स्टॉकला तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये ह्या ठिकाणी काय करू शकता, ॲड करू शकता आणि हा स्टॉक येत्या काही दिवसात तुम्हाला चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी प्रदान करू शकतो. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून आपले इतर मराठी बांधव देखील आर्थिकदृष्ट्या या ठिकाणी साक्षर बनू शकतील. आणि मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांकडून मी माफी मागू इच्छितो, कारण सध्या कंटिन्युअसली ह्या ठिकाणी मी व्हिडिओ अपलोड करू शकत नाही आहे, कारण सध्या माझं शेड्यूल खूप जास्त ह्या ठिकाणी टाईट झालेलं आहे. पण जसा मला वेळ मिळतोय तसं तसं कंटेंट मी तुम्हाला ह्या ठिकाणी प्रदान करण्याचा या ठिकाणी पूर्णतः प्रयत्न करतोय. तर चला, जास्त वेळ न दौडता सरळ आपण या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे अलेम्बिक लिमिटेड. सो मित्रांनो, हा मंथली टाइम फ्रेमचा चार्ट आहे. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्टॉकने काय केलं होतं, एक साधारणतः मला वाटते मे 2021मध्ये एक हाय बनवला होता 135 रुपये 88 पैशांचा आणि सध्या ह्याने काय केलेलं आहे, मंथली टाइम फ्रेमवरती हा जो काय हाय आहे फायनली ब्रेक केलेला आहे आणि स्टॉक तिथे काय करतोय, चांगल्या पद्धतीने सस्टेन करताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सध्या मार्केट खूप जास्त ह्या ठिकाणी काय आहेत, निगेटिव्ह आहेत मित्रांनो, तरीसुद्धा निगेटिव्ह मार्केट्समध्ये सुद्धा ह्या ठिकाणी स्टॉक काय करतोय, चांगल्या पद्धतीने सस्टेन करताना दिसतोय. बऱ्याचशा स्टॉकमध्ये सध्या ब्रेकआउट फेल होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत, <coughs> पण ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचं हे जे काही कन्सॉलिडेशन आहे ते आपल्याला पाहायला मिळते. व्हॉल्यूमचा जर विचार केला तर व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगले ह्या ठिकाणी जनरेट होताना आपल्याला दिसत आहे. आता जर आपण छोट्या टाइम फ्रेमवरती मित्रांनो स्विच झालो, म्हणजे जर आपण ह्या ठिकाणी वीकली टाइम फ्रेमवरती स्विच झालो, तुम्ही बघू शकता स्टॉकने खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी रिटेस्टसुद्धा केलेला आहे आणि पुन्हा एक पॉझिटिव्ह कॅन्डल वीकली टाइम फ्रेमवरती ह्या ठिकाणी बनवलेले आहे. आता आपण स्विच होऊया डेली टाइम फ्रेमवरती आणि डेली टाइम फ्रेमवरती काय कंडिशन आहे ते आपण थोडंसं पाहूया. सो मित्रांनो बघू शकता ब्रेकआउट आल्यानंतर स्टॉकने काय केलं, एक चांगल्या पद्धतीने कन्सॉलिडेशन केलेलं आहे आणि शुक्रवारच्या दिवशीसुद्धा एक चांगली हेल्दी कॅन्डल ह्या ठिकाणी स्टॉकने देता देता ह्या ठिकाणी क्लोजिंग केलेली आहे. सो करंट रेटला ऑलरेडी तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी एंट्री करू शकता. 146 रुपये 80 पैसे ह्या ठिकाणी काय मित्रांनो क्लोजिंग प्राईस आहे. सो ह्या ठिकाणी आपली एंट्री होऊ शकते. स्टॉप लॉस आपण प्लेस करू शकतो आपल्या जो काही झोन आहे, म्हणजे जो काही ब्लू झोन आहे, जो ह्याच्यासाठी काय होता एक रेजिस्टन्स झोन होता, त्याच्या खालोखाल तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी स्टॉप लॉस तुमचा प्लेस करू शकता आणि ह्या ठिकाणी टार्गेट तुम्ही घेऊ शकता 1:1 पर्यंतचे टार्गेट्स तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, एक्सपेक्ट करू शकता. अर्थातच जर स्टॉप लॉस तुम्हाला खूप जास्त ह्या ठिकाणी मोठा वाटत असेल तर ह्या ठिकाणी 125 रुपये 60 पैशांपर्यंत स्टॉप लॉस तुम्ही ह्या ठिकाणी प्लेस करू शकता. ज्यावेळेला काय होईल, स्टॉप लॉसच्या लेवल खाली ह्या ठिकाणी कॅन्डल क्लोजिंग होईल त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे ह्या ठिकाणी मित्रांनो तुमच्या पोझिशनमधून एक्झिट करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, मॅन्युअली स्टॉप लॉस या ठिकाणी लावून ठेवू नका, अन्यथा तो इमिडिएटली हिट होईल. ओके, सो कॅन्डल काय आहे, क्लोजिंग होणं फार जास्त महत्त्वाचं आहे त्या स्टॉप लॉस लेवलच्या खाली. सो मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे एक फार्मास्युटिकल कंपनी आहे, त्याचसोबत अन्य काही बिझनेसमध्ये म्हणजे रिअल इस्टेट बिझनेसमध्ये सुद्धा एक कंपनी ह्या ठिकाणी काम करते. सो मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये तुम्ही नक्कीच ह्या ठिकाणी काय करू शकता, मंडेच्या दिवशी एक स्विंग ट्रेड ह्या ठिकाणी प्लॅन करू शकता. पण अगेन ही कोणतीही बाईंग रेकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.